क्रिकेट जगतातील मोठी बातमी, रोहित शर्मा रिटायर होणार नाही. टीका करणाऱ्यासाठी रोहित शर्माचे उत्तर, सर्वांची बोलतीच बंद करून टाकली. तर रोहित शर्मा रिटायर होणार नाही. रोहित शर्माचा आज जेव्हा इंटरव्ह्यू घेतला त्यावेळी रोहित शर्मा काय बोलला त्याच्या प्लॅनिंगबद्दल हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या क्रिकेट मराठी या यूट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठी अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, रोहित शर्मा रिटायर होणार अशा बातम्या सोशल मीडियामधून खूप साऱ्या येत होत्या. इंस्टाग्राम, फेसबुक, ट्विटर, यूट्यूब अशा बातम्या खूप पसरत होत्या की रोहित शर्मा रिटायर होणार, रोहित शर्माला टीममधून काढले आहे. तर या सर्वांना रोहित शर्माने उत्तर दिलेले आहे. रोहित शर्मा आज मिड इनिंगमध्ये जतीन सप्रू आणि इरफान पठाण यांच्यासोबत बोलत होता तेव्हा त्यांनी सर्वच बोलून दाखवले. तर रोहित शर्मा काय बोलला आहे हे आपण पाहूया. बाहेर लॅपटॉप, पेन, कागद घेऊन बसलेल्या लोकांना माझ्या निवृत्तीबद्दल बोलण्याचा अधिकार नाही. माझा निवृत्ती घेण्याचा कोणताही विचार नाही. मला मॅच खेळून संघाला जिंकवायचे आहे. मी मेहनत करेन. भविष्यात काय होईल कोणालाच माहीत नाही, पण मला खात्री आहे की मी परत येणार आहे. तर रोहित शर्माने टीकाकारांना उत्तरच दिले आहे. मी दोन मुलांचा बाप देखील आहे हे देखील त्याने स्पष्ट करून सांगितलेले आहे. तर मी माझा खराब फॉर्म असल्यामुळे माझ्या बॅटमधून धावा निघत नव्हत्या, त्यामुळे मी बाहेर बसण्याचा निर्णय घेतला आहे. मी क्रिकेटमधून अजिबात निवृत्ती घेणार नाही. तर मी 2 महिन्यांनी, 4 महिन्यांनी किंवा 6 महिन्यांनी माझा जेव्हा काळ येईल, माझ्या बॅटमधून जेव्हा रन्स येतील, तर मी कसोटी क्रिकेटमधून माझा निवृत्ती घेण्याचा कसलाही विचार नाही, असे रोहित शर्माने बोलले आहे. तर मित्रांनो, रोहित शर्मा सध्या रिटायर होणार नाही. तो आणखीनही क्रिकेटमध्ये खेळताना आपल्याला दिसू शकतो. तर त्याचा सध्या खराब फॉर्म आहे, त्यामुळे रोहित शर्माने या कसोटीतून माघार घेतली आहे. अनेक खेळाडूंचे फॉर्म आहेत, तर सर्वच फॉर्म नसलेले खेळाडू टीममध्ये खेळणे अयोग्य आहे हे देखील रोहित शर्माने म्हणून दाखवले आहे आणि रोहित शर्माने या कसोटीतून माघार घेतली आहे. तर मित्रांनो, आपण आज काय वाटते, रोहित शर्मा आणखी 2027पर्यंत तरी रोहित शर्माने खेळावे अशी सर्व क्रिकेट चाहत्यांची इच्छा आहे. 2027 वर्ल्ड कपपर्यंत रोहित शर्माने खेळावे आणि कॅप्टन म्हणून खेळावे. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि आमच्या चॅनलवरती आपण नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा आपल्या मराठी भावाला. Thank you.